पुढील कार्यक्रम प्रसारित करणारे आहेत जॉयस Meyer मिनिस्ट्रीचे मित्र आणि भागीदार.
तुम्ही किंवा मी कोण होतो याने फरक पडत नाही आणि तुम्ही जे टीव्हीवरून पाहताय तुम्ही कोण होतात याने फरक पडत नाही, बरं का? नक्कीच तुमचा भूतकाळ म्हणजे तुमचं भाग्य नव्हे. नव्याने सुरुवात करण्याची आपल्याला संधी आहे. मला वाटतं जेव्हा बायबल म्हणतं की जर कोणी मनुष्य ख्रिस्तात आहे तर तो नवा जीव आहे, मला वाटतं आपली नवी आध्यात्मिक चिकण माती होते नक्कीच. म्हणजे जर कोणी टकलं असेल तर केवळ नव्याने जन्म झाला म्हणून त्याला नवीन केस नाहीयेत, किंवा कुणाचं वजन तीस किलोनी जास्त असेल तर लगेच नव्याने जन्म झाला म्हणून ते बारीक होत नाहीत. तर आपण आतून नवे बनतो. आपल्याकडे एक नवी कोरी संधी असते. आपल्याकडे जे आहे त्याला जर आपण स्वतःला मदत करू दिली, त्याची मदत आपल्याला बाह्य गोष्टींसाठी होईल. एक सांगू का, बायबल असं म्हणतं की परमेश्वराला सर्व गोष्टी शक्य आहे. जे मनुष्याला अशक्य आहे ते परमेश्वराला शक्य आहे. पण मी काय बोलणार आहे ते नक्की ऐका. ते असं म्हणत नाही की सगळ्या गोष्टी परमेश्वरासोबत निश्चितच घडतील. आणि मला वाटतं की कधी कधी आपण विचार करतो की केवळ देववचनात ते वचन असल्याने आपण काहीही केलं ना तरी आपण असं करतो, मला विश्वास आहे मला ते मिळेल. पण बघा, खऱ्या विश्वासाने आज्ञाधारकता उत्साहित होते. आणि म्हणून जेव्हा परमेश्वर म्हणतो की जो कोणी ज्याला वचन दिलं गेलंय आणि या सगळ्या उत्तम गोष्टी जो कोणीसाठी आहेत, याचा अर्थ असा नाही की ज्याची अशी काही मनाची ठेवण असते. मला वाटतं देवाची इच्छा आहे माझं आयुष्य उत्तम असावं म्हणून ते असेलच. नाही, ते असं असतं की माझं जीवन उत्तम असावं अशी देवाची इच्छा आहे, तिथे कसं पोहोचावं हे तो मला दाखवणार आहे आणि मी विश्वासाचं पाऊल उचलणार आहे. आणि ऐका, ऐकल्यावर निराश होऊ नका, याला वेळ लागणार आहे. बहुधा माझ्या अपेक्षेपेक्षा अधिक वेळ लागेल आणि माझ्या अपेक्षेपेक्षा हे कदाचित अधिक कठीणही असू शकेल आणि माझ्या जीवनातल्या काही गोष्टींची किंमत मला मोजावी लागेल. पण मी निश्चय करणार आहे त्या गोष्टींचा ताबा मिळवण्याचा ज्यासाठी ख्रिस्ताने मरण पत्करलं. आणि मला जर जीवनाचा आनंद लुटता यावा म्हणून तो मरण पावलाय तर मी सतत मान खाली घालून दयनीय बनून फिरणार नाही, या कारणास्तव की माझ्या आयुष्यातली प्रत्येक गोष्ट माझ्या इच्छेप्रमाणे होत नाहीये. आमेन. एक सांगू, ही एक गोष्ट आहे. तुम्ही अशा सभेला येऊ शकता किंवा तुम्ही चर्चला जाऊ शकता, उत्तम संगीत संदेश ऐकू शकता, देववचनाने भारावून जाऊ शकता, पण वास्तव हे तुम्हाला घरी जायचं आहे. आणि मी तुम्हाला सांगायलाच हवं, मी इथे राहणार नाहीये, तुम्ही नाही. <laughs> <laughs> पण जर तुम्ही शनिवार रविवार पार करू शकता तर सोमवारी तुमच्यासाठी वचन घेऊन मी परत येणार आहे. टीव्हीवर बघा ते. पण सत्य हे आहे, केवळ आपलं तारण झालं म्हणून आपण हॅलेलुयाच्या ढगावर वावरता कामा नये, नक्कीच नाही. बघा, आपलं जीवन खरं आहे आणि ज्यातलं दुखणं खरं आहे, वेदना खऱ्या आहेत, गरजा खऱ्या आहेत आणि काही लोक खरे आहेत ज्यांना सहन करणं कठीण आहे. पण पौलाने म्हटलं, मी या शरीरात असतानाच मला मेलेल्यातून उठविणाऱ्या पुनरुत्थानाच्या सामर्थ्याला व त्याला ओळखण्याचा निश्चय मी केला आहे. आता पौल इकडे पुनरुत्थानाच्या सामर्थ्याविषयी बोलतोय, जिथे तुम्ही तुमच्या जीवनाचा आनंद तुम्ही लुटू शकणार आहात त्यावेळी सुद्धा जेव्हा तुमच्या जीवनात सगळं तुमच्या इच्छेनुसार घडत नसेल. पवित्र आत्म्यासोबत कार्य करणं आपण शिकायलाच हवं. परमेश्वराकडे आपल्यासाठी योजना आहे. नव्याने सुरुवात करण्याची आपल्याकडे संधी आहे. नव्याने जन्म झाल्यावर आपण नवी निर्मिती आहोत आणि त्याचं चीज कसं करावं हे शिकायलाच हवं. सुंदर शब्द आहे, चीज करणं. हट्टी होण्यापेक्षा आपण शरण जायला शिकायला हवं. आपण चीज करायला हवं. आपण हट्टी असता कामा नये. आपण शिकायला हवं शरण जाणं. हे नक्कीच चांगलंय हट्टी असण्यापेक्षा. चला आता पवित्र शास्त्रात आपण रोमकरा सहावा अध्याय तेरावं तेरावं वचन पाहूया. पवित्र आत्म्याच्या प्रेरणेने तुम्ही जर चालू इच्छित नसाल तर तुम्ही परमेश्वराच्या इच्छित स्थळी पोहोचणारच नाही. तुम्ही म्हणाल, मला देवाकडून ऐकायचंय पण मला मला देवाचं ऐकूच येत नाही. एक सांगू का, मला वाटतं तुम्हाला वाटतं त्यापेक्षा तुम्ही अधिक ऐकता. मला वाटतं, आपल्याला वाटतं की देवाकडून ऐकणं ही एक अजब गोष्ट असते, अशी काही वाणी जी आपली वाट बघत असते. पण खरोखर परमेश्वर आपल्या लोकांना वाट त्यांच्या जाणीवेद्वारे दाखवतो. तुम्हाला तसं वाटतं, तुम्हाला कळतं, तुम्हाला कळतं की मी हे करायला हवं, मी हे करायला नको, किंवा मग मी ते करायला नको होतं, किंवा बहुधा मी मी परत जाऊन क्षमा मागायला हवी, पण नाही, मला तसं नाही करायचं, ते माझ्यासोबत असं वागतात. आणि खरं कित्येकदा परमेश्वर आपल्याला वाट दाखवतो, काहीतरी दाखवतो, पण आपण ते करूच इच्छित नाही.
ते आपण करूच इच्छित नाही. पण आपण खरंच त्याचं चीज करायला शिकायला हवं, कारण परमेश्वर आपल्याला अशा ठिकाणी नेणार नाही जिथे आपलं चांगलं होणार नाही. कळतंय ना तुम्हाला? आणि जरी परमेश्वर तुम्हाला काही सोडायला सांगत असेल जे तुमच्यासाठी कठीण असेल, तरी तो तुमच्या आवडत्या गोष्टी तुमच्याकडून घेऊ इच्छित नाही. तुम्हाला माहिती आहे, तो एक वाईट पिता नाही जो तुमच्याकडून तुमच्या आवडत्या गोष्टी काढून घेईल. याचं कारण ते तुमच्या भलाईसाठी तुमच्या आयुष्यातून गेलेलंच बरं. तुमच्याकरता देवाच्या मनात अजून काहीतरी चांगलं असणार आहे आणि ते पाहण्यासाठी तो तुम्हाला मदत करू इच्छित आहे. पण तुम्ही जर वाईट गोष्टींनाच धरून राहिलात तर तुम्हाला ते दिसणार नाही. आमेन. काही जणांची मित्रमंडळी जणू तुम्हाला मारून टाकतील अशी असतील, म्हणजे खरंच. आणि कळत असूनही तुम्ही त्यांच्यापासून दूर जात नाही, कारण तुम्हाला एकटं राहायचं नसतं. तुम्हाला वाटतं मग तुम्हाला वाळीत टाकलं जाईल आणि शुक्रवारी रात्रीनंतर मग काय करणार मी? म्हणजे तुम्हाला अगदी दयनीय वाटत राहतं. पण मी तुम्हाला काहीतरी सांगू इच्छिते. मी जे करते ते करण्याआधी देवाचं आज्ञापालन करण्याच्या प्रयत्नात होते. मी खूप एकटी असायचे, खरंच मी खूप एकटी असायचे. आणि मी जे करते ते करू लागल्यानंतर, कारण स्त्रियांनी संदेश देणं तेव्हा फार लोकप्रिय नव्हतं आणि मी बरेच मित्र गमावले, मला चर्च सोडावं लागलं आणि यापेक्षा दयनीय काही होऊ शकत नव्हतं. म्हणून मी ठरवलं मी अजून दयनीय होऊन जगू शकत नाही, मुळीच नाही. परमेश्वराची ही बाब काय आहे हे मला समजून घ्यायचंय. केवळ रविवारी सकाळी जाऊन चर्चच्या बाकड्यांवर बसण्यापलीकडे काय आहे ते समजायला हवं मला. आणि पुन्हा घरी जाऊन नवऱ्यासोबत आठवडाभर भांडून रविवारी पुन्हा चर्चमध्ये यायचं, या पलीकडे काहीतरी आहे आणि ते काय आहे ते मला शोधायला हवं. तसंच तुमच्यासाठी बरंच काही आहे. तुमच्यासाठी, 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 तुमच्या प्रत्येकासाठी, तुमच्या प्रत्येकासाठी अधिक आहे. केवळ तुम्ही पवित्र आत्म्याच्या नेतृत्वाचं पालन केलं तर तुम्हाला फरक पडेल. पण मला कळतं मी ते करू नये, मला कळतं मी ते खाऊ नये, पण मला कळतं की टीव्हीवर मी असं काही वाईट साईट पाहू नये, पण तुम्ही हे म्हणताय की मला देवाची इच्छा माहिती आहे, पण मी तेच करीन जे मला करावंसं वाटतं. तर मग येशूने ज्यासाठी मरण पत्करलं ते मिळवण्याची योजना नका करू. <laughs> धन्यवाद. म्हणजे खरं सांगू का, तुम्हाला देवावर विश्वास असेल तर तुम्ही तसे जगू शकता, तुम्ही स्वर्गात जाऊ शकता नक्की.
तुम्ही विश्वास ठेवता की येशू तुमच्या पापासाठी मरण पावला, पण त्याने सुद्धा काही प्रमाणात आज्ञाधारकता जागृत व्हायला हवी. मला असं वाटतं आजकाल ना धर्माचा बाजार मांडलाय आपण. खरंच अगदी असं की म्हणजे मी चर्चला जाते, पण आठवडाभर कसे राहताय तुम्ही? आठवडाभर काय चाललंय काय तुमचं? तुमच्या कामावरचे लोक तुमच्यातला आणि इतरांमधला फरक सांगू शकतात? की तुमच्याबद्दल बोलल्याची, न्याय आणि निंदा करण्याची तुम्हाला भीती वाटतेय? सांगा मला तुम्ही. बघा, आपण सगळ्यांमध्ये वेगळं दिसायला हवं. मी असं काही विचित्र वागायला सांगत नाहीये किंवा सगळ्यांचं लक्ष वेधून घ्या आणि काहीतरी वेगळेच वागा असं नाही म्हणत आहे मी. मी असं नाही म्हणत आहे. मी केवळ हे म्हणतीये की तुम्ही तुमच्या जीवनात उत्तम फळ द्याल असा निर्णय घ्या, निश्चय करा. आणि खरोखर तुम्हाला बहुधा काही लोकांपासून लांब जावं लागेल आणि तुम्हाला बहुधा एकटेपणा सहन करावाही लागेल. मी तुम्हाला सांगते, बहुधा तसं होईलच. पण एक सांगू का, ते तुमच्या फायद्याचंच ठरेल, कारण तुमच्यासोबत जेव्हा कुणीच नसेल तेव्हाच तुम्ही येशूला ओळखाल. कुणीच नसेल तेव्हाच तुम्ही दोघे अगदी जवळ येऊ शकाल. म्हणून रोमकरास अध्याय सहा वचन तेरा, आणि तुम्ही आपले अवयव अनितीची शस्त्रे होण्याकरता पापाला समर्पण करू नका, तर आपण मेलेल्यातून जिवंत झालेले असे स्वतःस देवाला समर्पण करा आणि आपले अवयव नीतीची शस्त्रे होण्याकरता देवाला समर्पण करा. आपले अवयव नीतीची शस्त्रे होण्याकरता देवाला समर्पण करा. देवाला समर्पण करा. मला हे आवडतं. पापाच्या मोहात पडणं म्हणजे काय हे किती जणांना कळतं? ठीक आहे, तर मग त्याचा प्रतिकार करणं म्हणजे काय हे किती जणांना माहितीये? आणि मग किती जणांना त्यातून केवळ काय उत्पन्न होतं हे कळतं? बघा, घरातले कित्येक वाद शेवटचा शब्द माझाच असावा हा अट्टाहास सोडला तर टाळू शकता तुम्ही. चला, हा उत्तम संदेश आहे. पण त्याचं बरोबर आहे असा विचार मी त्याला करू देऊ शकत नाही. मला या गोष्टीचा कंटाळा आलाय. त्याला दरवेळी वाटतं तोच बरोबर आहे, तो दरवेळी बरोबर नसतो. एक सांगू का मी तुम्हाला, पुरुषांचं नेहमी बरोबर असतं. म्हणजे ते ते त्या पॅकेजमध्येच येतं, कारण त्याचा संबंध अहंकारासोबत असतो. त्यांना वाटतं की प्रत्येक बाबतीत ते बरोबर असतात. पण स्त्रियांनो, आपण वेगळे होते, आपण जाणतो. तर हे आपल्यातच असू द्या. हा, आपण त्यांना हेच वाटू देऊया की तेच बरोबर आहेत.
ओ हो हो. इब्री लोकास पत्र अध्याय दहा वचन सोळा. परमेश्वर म्हणतो, त्या दिवसानंतर जो करार मी करीन तो हा, मी आपले नियम त्यांच्या अंतर्यामी त्यांच्या अंतर्यामी ठेवीन आणि ते त्यांच्या हृदयपटांवर लिहीन. आणि तो असं म्हटल्यावर म्हणतो पुढे, आणि त्यांची पापे व त्यांचे अधर्म मी यापुढे स्मरणार नाही. त्यांची पापे व त्यांचे अधर्म मी यापुढे स्मरणार नाही. आता हे बघा, कारण मला वाटतं मी जे आता सांगणार आहे ते खरंच खूप महत्वाचं आहे. तर मग जिथे त्यांची क्षमा झाली तेथे पापाबद्दल अर्पण नको. तर मग जेथे त्यांची क्षमा झाली तेथे पापाबद्दल अर्पण नको. तर आपण हे समजून घेऊया, ते आपल्या व्यावहारिक जीवनात लागू करता आलं पाहिजे. जेव्हा येशूने आपल्या पापांची किंमत मोजली, ते इतकं अनमोल आणि परिपूर्ण असं दान होतं की पापासाठी आणखी काही करण्याची किंवा काही अर्पण करण्याची गरजच उरली नाही. आपल्याला गरज नाही, तुम्हालाही गरज नाही. आणि बघा, जेव्हा मी काही मी काही चूक करते आणि देवाकडे त्याची क्षमा मागते, मला ती क्षमा केली जाते, मग मग मला दोषी वाटायची गरज नाही. <laughs> ही आपल्या डोक्यात जाणारी सगळ्यात कठीण गोष्ट आहे, कारण आपल्याला वाटतं की निदान काही दिवस तरी आपण स्वतःला मारून टाकायला हवं आणि आपण किती वाईट आहोत याचा विचार करावा. हे एक प्रकारे आव्हान असतं. केवळ देवाची क्षमा स्वीकारा आणि पुढे चालू पडा. पण येशूने म्हटले, म्हणजे बायबल म्हणतं, तुम्ही भरू शकता असा कुठलाच दंड नाही. आणि हे मी शिकले, मी हे माझ्या आयुष्यातून शिकले, बहुधा तुमच्यापैकी काहींना पटेल. जेव्हा आपण पूर्वी पूर्वी काही गोष्टी योग्य केल्या नसतील, कळलं ना, तुम्ही तुम्ही बहुधा पूर्वी भयंकर गोष्टी केल्या असतील, अगदी अगदी विचित्र अशा गोष्टी केल्या असतील तुम्ही, पण पण तुम्ही आता जर तुम्ही ख्रिस्ताचा स्वीकार केला तर तुम्हाला त्याची शिक्षा भोगायची नक्कीच गरज नाही किंवा त्याची किंमत किंमत मोजायची गरज नाही. मी जरी परमेश्वराच्या क्षमेवर विश्वास ठेवत होते तरी कित्येक वर्ष मी स्वतःबद्दल वाईट वाईट वाटून घेत होते आणि मी जाईन जाईन तिथे माझ्या दोषाचं पोतं सोबत घेऊन जात असे. आणि मी हे म्हटल्यावर विचित्र वाटेल, पण खरं आहे, चुकीचं न वाटल्याशिवाय मला बरंच वाटायचं नाही. चुकीचं किंवा दोषी वाटत राहण्याची मला इतकी सवय झाली की जेव्हा मला हे समजायला लागलं, जेव्हा मला हे जाणवायला लागलं की मला माझ्या चुकांची किंमत मोजावी लागणार नाहीये, मला ते चूक वाटलं, म्हणजे इतकं चांगलं वाटणं चूकच असं वाटलं, पण बरं वाटण्यात काहीच गैर नाही हे समजायला मला जरा वेळ लागला.
आणि आणखीन एक गोष्ट माझ्यासाठी कठीण होती, ती म्हणजे जीवनाचा आनंद लुटत राहणं. मी कामात चांगली होते, म्हणजे मी काम करू शकत होते. तुम्ही मला काही काम द्या आणि मी काम करीन, कारण मला स्वतःबद्दल चांगलं वाटत असे. जेव्हा मी काम करत असे त्यातून काहीतरी निष्पन्न होत असे, मी जे करते त्यातून मला महत्त्व प्राप्त होत असे. पण देवाची इच्छा ही नसते की आपल्या कर्मातून आपली किंमत व्हावी. त्याला वाटतं की आपली किंमत ही आपण त्याच्यात कोण आहोत यातून व्हावी. आणि तसं जेव्हा आपण करतो मग आपण काय करतो याने फरक पडत नाही. आपल्याकडे उच्च पदवी असायची गरज नाही. आपण त्यातच खुश राहू शकतो जे परमेश्वर आपल्यासमोर ठेवतो. जर त्याने तुम्हाला पुलपीठावर ठेवलं, ओके. आणि जर त्याने तुम्हाला शौचालय साफ करायला सांगितलं, ठीक आहे. सगळ्यांनाच इथे वर यायचं असतं, पण देवाची इच्छा नसेल तर तुम्ही नाही येऊ शकत इकडे. या सगळ्याकरता जे करावं लागतं त्यापुढेही एक एक तासाची लोकप्रियता आणि गौरव खरंच काहीच नाहीये. केवळ या गोष्टीत आनंद मानण्यात की तुम्ही देवाच्या इच्छेनुसार वागताय. पूर्वीच्या चुकांची किंमत तुम्ही तुमच्या आनंदाने मोजता कामा नये. तुमच्या पूर्वीच्या चुकांबद्दल तुम्हाला सतत दोषी वाटायचं कारण नाही. काहीही न करता केवळ काम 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 करत राहून पूर्वीच्या चुकांची किंमत मोजण्याचा प्रयत्न नका करू. तुमच्या जीवनाचा आनंद लुटण्यात काहीही गैर नाही. आमेन. मजा करण्यात काहीही गैर नाही, नक्कीच नाही. एक सांगू, मेरी मगदलीना ही भूतकाळाची स्त्री होती. मगदला हे काही तिचं शेवटचं नाव नव्हतं. ती जिथून आली त्या शहराचं नाव होतं ते. जणू मला कुणी हाक मारेल जॉयस फॅन्टन. पूर्वीच्या काळी असं करायचे, येशूसोबत आणखी एका मेरीने प्रवास प्रवास केला जी बेथनीची होती आणि म्हणूनच ते बेथनीची मेरी म्हणत, पण ही मेरी मगदला होती. आणि एक सांगू, परमेश्वर लोकप्रिय जागांवरून लोकप्रिय लोकांना निवडत नाही. नासर येशू नासरेतून काही चांगलं मिळू शकतं का? परमेश्वराने त्याला दुसऱ्या कुठल्या शहराशी का नाही जोडलं? त्याने अधिक आदरणीय शिष्य का नाही निवडले सांगा मला? मधुर अत्तराने येशूला अभिषिक्त करायला त्याने अधिक मानकरी स्त्रियांची निवड का नाही केली? का नाही केली सांगा ना मला. बघा, मेरी ही एक वेश्या होती तिच्या तिच्या भूतकाळात, आणि ती वापरत असलेलं अत्तर त्याच पैशातून आलेलं असू शकेल. यासाठी माझ्याकडे वचन नाहीये, पण जरा विचार करा. बहुधा तिने ते त्या पैशातून विकत घेतलं असेल जे तिने आपल्या देह व्यापारातून कमवले होते. पण तिच्याकडे तिच्याकडे तेच होतं. ते संपूर्ण वर्षाच्या कमाईत होतं. आणि येशूने तिला क्षमा करत तिच्यासाठी बरंच काही केलं.
मेरीतून सात भूतं बाहेर काढण्यात आली होती. बायबल म्हणतं की ती खूप वाईट अशी पापी होती आणि तरीही तरीही लक्षात ठेवा, ती त्यांच्यासोबत प्रवास करत असे. हो, ती त्यांच्यासोबत प्रवास करत असे. आता मी बारकाईने निवड करते माझ्यासोबत प्रवास करणाऱ्यांची, कारण त्यांना तुम्हाला सतत सामोरं जावं लागतं. पण इकडे इकडे ही विचित्र अशी पापी बाई त्याच्यासोबत प्रवास करत होती, त्याच्यासोबत सतत प्रवास करत असे, सतत प्रवास करत असे. आणि बघा, जेव्हा तुमची क्षमा होते तेव्हा तुमची क्षमा होतेच. तुम्ही ख्रिस्तात एक नवीन जीव आहात. जुन्या गोष्टी निघून जातात. आपल्याला संपूर्ण समानता प्राप्त होते. कळतंय का तुम्हाला? ख्रिस्तात स्त्री, पुरुष, ज्यू किंवा ग्रीक, गुलाम किंवा मुक्त असं काही नसतं. नक्कीच नाही. आपण ख्रिस्तात एक असतो. त्याच्याशिवाय आपण काहीही नसतो, कारण आपण जे काही असतो ते त्याच्यामुळेच असतो. मी जे करू शकते ते त्याने दिलेल्या दानामुळेच करू शकते. ते करण्याचं दान जर नसतं मी ते करूच शकले नसते. तुम्ही जे करता ते तुम्हाला तुमच्या दानाशिवाय करता आलं नसतं. मी काय बोलते ते नीट ऐका आणि समजून घ्या. परमेश्वर आपल्याला जे काही करायला सांगतो ते क्षुल्लक नसतं. ऐकलत का? सैतानाची इच्छा असते की आपल्याला कमीपणा वाटावा. बघा, जेव्हा जेव्हा दाविदाचा भाऊ त्याच्याकडे आला आणि जेव्हा तो युद्धभूमीत गेला, त्यांना तो तिथे नको होता, कारण त्यांना माहीत होतं की तो राजा होण्यास अभिषिक्त आहे. ते त्याचा हेवा करत असत. ते त्याला विचारू लागले, तू आपली मेंढरं कुठे सोडलीस? आणि त्यांना त्यांना त्याला कमीपणा दाखवायचा होता. ते त्याला कमी लेखू इच्छित होते. सगळंच बघा, सगळं बघूया नको आत्ता, पण करिंथकरांच्या पहिल्या अध्यायात असं म्हटलंय की परमेश्वर हेतुपूर्वक, आपण ते पाहूयाच. चला, पहिले करिंथ अध्याय एक वचन सव्वीस. बंधुजनो हो, तुम्हास झालेले पाचारण पहा. तुम्हामध्ये संसारदृष्ट्या ज्ञानी, समर्थ, कुलीन असे फार नाहीत. आता हे पहा, तरी ज्ञान्यास लाजवावे म्हणून देवाने जगातील जे मूर्खपणाचे ते निवडले, आणि बलवानांस लाजवावे म्हणून देवाने जे दुर्बल ते निवडले, आणि जगातील जे जे कुलहीन, धिक्कारलेले व शून्यवत अशास देवाने याकरता निवडले की जे आहे ते त्याने निरर्थक करावे, आणि देवासमोर कोणीही <laughs> मनुष्य जातीच्या प्राण्याने आढ्यता मिरवू नये. कोणीही मनुष्य जातीच्या प्राण्याने आढ्यता मिरवू नये, आढ्यता मिरवू नये. देवासमोर कोणीही मनुष्य जातीच्या प्राण्याने आढ्यता मिरवू नये.
जग जे कचरा म्हणून टाकेल परमेश्वर त्याचाच वापर करतो. ऐकलत का? स्वतःला कधीही कमी लेखू नका. इतरांनी जरी केलं तुम्ही बळी जाऊन ते मान्य करू नका. तुम्ही म्हणा की नाही, मी देवाचं मूल आहे, मला क्षमा करण्यात आली आहे, मी एक नवीन जीव आहे आणि मी पूर्वी काय केलं याची मला पर्वा नाही. माझ्या समोर माझे उत्तम असं भविष्य आहे आणि मी ते चुकवणार नाही. एक सांगू, मी हे सतत म्हणते, लक्ष द्या, माझ्या आयुष्याची सुरुवात खरंच विचित्र होती. अगदी दुःखी आणि अशी वेदनादायी सुरुवात, फारच वाईट. पण माझा शेवट उत्तम असणार आहे. आमेन. आणि हेच तुमच्यापैकी प्रत्येकासाठी उपलब्ध आहे. सकारात्मकता तर आहेच, पण शक्यताही आहे. जर तुम्ही परमेश्वराचं वचन शिकलात, पवित्र आत्म्याला तुमच्या जीवनाची वाटचाल करू दिली. एक सांगू, आम्ही लोकांना हेच सांगू पाहत असतो जेव्हा आम्ही सभांमध्ये लोकांना ख्रिस्ताला स्वीकारण्याची संधी देतो. काही वेळापूर्वी मी मायकलला हेच सांगत होते. मी म्हटलं, मला एका गोष्टीची काळजी वाटते, ती ही की लोकांना असं वाटतं की येशूचा स्वीकार केल्याने तो त्यांच्या समस्येचं निवारण करेल आणि सगळं काही सुरळीत करेल आणि मग ते जाऊन हवं तसं वागतात, कारण आम्ही तसं पाहतो. पण एक सांगू, जेव्हा तुमचा खरोखर नव्याने जन्म होतो तेव्हा परिवर्तन झालंच पाहिजे, म्हणजे अगदी लक्षणीय बदल. बघा, अचूकता नाही, पण परिवर्तन व्हायला हवं, सतत बदल घडायला हवा, वाढ व्हायला हवी, ख्रिस्ताप्रमाणे व्हायला हवं. मला वाटतं कधी कधी हे आपण चुकवतो की तुम्ही ख्रिस्ताचा स्वीकार करू शकता. तुमच्या पापांच्या क्षमेसाठी तुम्हाला इतकंच पुरेसं आहे आणि विश्वास ठेवा येशू तुमच्या पापासाठी मरण पावला, पण त्याच्या इच्छेनुसार जीवन जगायचं असेल तर तुम्हाला त्याला शरण जावं लागेलच. तुमची तुमची तयारी माईक म्हणतो तशी असायला हवी. त्याला तुमच्या जीवनाच्या चाव्या द्या. तुम्ही स्वतःला किती हुशार समजा, मला परवा नाही, पण तुमचं जीवन स्वतः चालवण्या इतके हुशार तुम्ही नाही. एक सांगू का, आपण सगळेच चुका करतो आणि याची जाणीव असणं खरंच खूप महत्त्वाचं आहे. आपल्यात अशक्तपणा असतो, पण परमेश्वर हा परतफेड करणारा परमेश्वर आहे आणि आपण कुठल्याही खड्ड्यात पडलो तरीही तो आपल्याला काढायला तत्पर असतो. आणि जर तुम्ही भूतकाळात अडकला असाल तर मी तुम्हाला हे लक्षात आणून देईन, तुमचा इतिहास तुमचं भाग्य असायला हवं असं मुळीच नाही. तुम्ही पुन्हा सुरुवात करू शकता. मग ते नात्यासंबंधी का असेना, आर्थिक असेना का, पापासंबंधी असेना, आरोग्यासंबंधी असेना, तुम्ही पुन्हा सुरुवातची वाट पाहते. धन्यवाद.
Joyce Meyer Ministries करता तुम्ही खूप मौल्यवान आहात. आम्हाला तुमचं कौतुक आहे आणि जगभरामध्ये हे सेवा कार्य शक्य करण्याकरता आम्ही आमच्या मित्रांचे आणि पार्टनर्सचे आभारी आहोत. आम्ही एकत्रितपणे भुकेल्यांना खाऊ घालतो, गरिबांना वस्त्र देतो आणि राष्ट्रांना सुवार्ता सांगतो. तुमच्या प्रार्थनेच्या विनंतीकरता आमच्याविषयी आणखी माहिती मिळवा, जॉयसच्या कॉन्फरन्सच्या तारखा पहा आणि ख्रिस्ताची प्रीती जगभरामध्ये पसरवण्याकरता आमचे सहभागी व्हा.
याचा सर्व खर्च Joyce Meyer मिनिस्ट्रीचे मित्र आणि भागीदार करत आहेत.